राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या खासदार अनिल
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांनी बेताल व्यक्त केल्याच्या निषेधार्थ सांगलीत आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला तीव्र निषेध व्यक्त केला. जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर कार्यकर्त्यांनी निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. राहुल गांधी यांनी आरक्षण संपवणार असे कधीच सांगितलेले नाही. जर सर्व समाज एकसारख्या समान सामाजिक पातळीवर आला तरच आरक्षण संपवण्यात येईल असे वक्तव्य केले आहे व आता भारतात तशी परिस्थिती अजिबात नाही असे सुद्धा व्यक्त केलेले आहे. मात्र विरोधक त्यांच्या विधानाचा विपर्यास करत आहेत. राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो यात्रेमुळे त्यांना जो देशभर पाठिंबा आणि सहानुभूती मिळाली त्यामुळे भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळेच त्यांचे चेले अशी बेताल वक्तव्य करीत असल्याचा आरोप सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांनी यावेळी बोलताना केला आहे.
देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही, हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत, त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत. आज संपूर्ण देशभर आंदोलन चालू आहे आणि नाना पटोलेंच्या आदेशाखाली काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही इथे आंदोलन केले.
राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या खासदार अनिल बोंडेंचा, राहुल गांधीवर चुकीची टिप्पणी करणाऱ्या खासदार अनिल बोंडेंचा, राहुल गांधींवर टीका करणाऱ्या संजय गायकवाडचा.